नमस्कार मित्रांनो, ऊस गाळप हंगाम 2025चे वेळापत्रक ठरले असून यंदाच्या वर्षाचा ऊस गाळप हंगाम लवकरच चालू होणार आहे आणि ऊसाची FRP जाहीर झाली आहे. तर ऊसाची FRP म्हणजे ऊसाची कमीत कमी किंमत असून ऊस तुटल्यावरती 14 दिवसात पहिला हप्ता म्हणून ती एक रकमी द्यायची असते. आणि मित्रांनो, हंगाम संपल्यावरती मिळालेल्या साखरेचा बगॅस, मई व प्रेसमडच्या एकूण उत्पन्नातील 70% वाटा शेतकऱ्यांना दुसरा हप्ता म्हणून द्यायचा असतो. अशी शुगरकेन कंट्रोल ऑर्डरमधील व आपल्या राज्याने केले कायद्यातील एक महत्त्वपूर्ण तरतूद आहे. तर गाळप हंगाम 2025मध्ये यंदा शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदवार्ता घेऊन धडकली आहे. पुढे पाहूयात नेमकं काय अपडेट आहे. तर पहा मित्रांनो, राज्यात ऊसाचा गाळप हंगाम दिवाळीच्या मुहूर्तावरच चालू होणार आहे. यंदा पाऊसही भरपूर झाल्यामुळे ऊसाचे उत्पादन यंदा चांगले राहण्याची शक्यता आहे. भरपूर पावसामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. यंदा 15 दिवस अगोदरच हंगाम सुरू होणार असल्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. केंद्र सरकारने यंदा ऊसाला किमान हमीभाव म्हणजेच FRP जाहीर केलेले आहे. पुढे पाहूयात किती FRP जाहीर झाले म्हणजेच हमीभाव किती मिळणार आहे ते आपण समोर पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 2025-26च्या हंगामासाठी ऊसाची FRP 10.25% रिकव्हरीसाठी किंवा उतारासाठी 3550 रुपये प्रति टन निश्चित करण्यात आलेलं आहे. तर त्यापुढील 1 टक्क्यासाठी प्रत्येक टनाला 346 रुपये अधिकचे मिळणार आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी पहा, उतारा घटल्यास प्रति टन हा भाव 346 रुपये प्रति 1 टक्क्याने कमी होणार आहे. तर 9.5% रिकव्हरी किंवा उतारा हा कमीत कमी गृहीत धरण्यात येणार असून पुढे पाहूयात काय अपडेट आहे. तर आता या ठिकाणी पहा, 9.5%पेक्षा कमी उतार आला तर प्रति टनाचा किमान दर हा 3461 रुपये असेल. शेतकऱ्यांना यंदा चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे, कारण पिकाच्या उतारानुसार ही किंमत ठरणार नाही. मित्रांनो, गेल्या वर्षी विधानसभा निवडणुका दिवाळी टप्प्यात आल्यामुळे त्याचवेळी 15 ते 20 दिवस हंगाम लांबला होता. तोडणी मजुरापासून ते वाहतुकीपर्यंत गेल्या वर्षी खोळंबा झाला होता. या अडचणीचा सामना मजुरापर्यंत ते कारखानदारापर्यंत सर्वांनाच याचा मोठा फटका बसला होता. मित्रांनो, यंदाच्या वर्षी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका दिवाळीच्या आसपास होण्याची शक्यता असल्याने कदाचित त्याचाही खोडा बसण्याची शक्यता आहे. पण हंगाम लांबणीवर पडणार नसल्याने गाळप प्रक्रिया अडकण्याची शक्यता नाही. ऊस गाळप परवाना हा 2025साठी 15 सप्टेंबरपासून अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. 15 ऑक्टोबरपर्यंत सर्व कारखान्यांना ऊस गाळपाचा परवाना हा द्यावा लागणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर विना परवाना ऊस गाळप केल्यास त्या कारखान्यावर कारवाई केली जाणार आहे, असे साहेब सरकार आयुक्तांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, असं होता महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचे आहे. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.